आज मुद्दामच एक वेगळा विषय घेऊन आलेले आहे, घटस्फोट. निशा आणि धीरज असे दोन नवरा बायको असतात. सहा वर्ष एकत्र राहतात, संसार करतात, पण सततच्या वादामुळे आणि होत असणाऱ्या भांडणामुळे विभक्त होतात, घटस्फोट घेतात. घटस्फोट घेतल्यानंतर दहा वर्षानंतर काही योगायोगाने त्यांची पुन्हा एकदा भेट होते. ते म्हणजे एका कार्यक्रमामध्ये, लग्नामध्ये भेट होते. धीरज जेव्हा निशाला पाहतो तेव्हा निशाला पाहिल्यानंतर धीरजला खूप छान वाटतं, पण लगेच व्यक्त न होता तो काही क्षण निशाकडं पाहत राहतो. त्याच्यानंतर काही वेळानंतर तो निशाच्या शेजारी जातो आणि निशा बसलेली असते एका खुर्चीवरती, तेथे शेजारी खुर्चीवरती बसतो. पुन्हा एकदा ते एकमेकांकडे पाहतात. जेव्हा निशा धीरजला पाहते तेव्हा निशा असं आश्चर्यचकित होते आणि तिला पण खूप छान वाटतं, पण ते न पाहिल्यागत करते. त्याच्यानंतर धीरज हा स्वतः निशाकडे जातो आणि निशाला विचारतो, तू कशी आहेस? निशा थोडी स्माईल करते आणि मी खूप छान आहे, मजेत आहे असं सांगते. निशा पुन्हा धीरजला विचारते, तू कसा आहेस? धीरज सांगतो, मी पण खूप छान आहे आणि मजेत आहे. पुन्हा दोघं शांत होतात. त्याच्यानंतर धीरज स्वतः सांगतो की माझी मिसेस चांगली आहे, जॉबला पण आहे आणि मला एक मुलगी आहे आणि खूप चांगली आहे. असं म्हटल्यानंतर निशाला थोडासा राग येतो आणि मनातली मनात ते रागवते पण पण ती चेहऱ्यावरती दाखवत नाही. त्याच्यानंतर निशाही सांगते की माझे पण पती खूप चांगले आहेत, मला दोन मुलं आहेत आणि माझा संसार खूप चांगला आहे, असं ती सांगते. थोडा वेळ तसेच ते दोघं शांत बसतात आणि थोडा वेळ गेल्यानंतर पुन्हा धीरज निशासोबत बोलण्याचा प्रयत्न करतो, पण निशा थोडं टाळण्याचा प्रयत्न करते. पुन्हा दोघं शांत होतात आणि ज्या कार्यक्रमाला ते दोघं गेलेले आहेत तो कार्यक्रम झाल्यानंतर अगदी जाण्याची वेळ असते, त्यावेळेस धीरज स्वतःहून निशाकडं पाहतो आणि निशाला म्हणतो, आपण खूप बावळट होतो, तू खूप चांगली होती, तुझ्या तुझ्यासोबत मी घालवलेले सहा वर्ष खूप छान होते आणि तू खूप छान होते. आपण बावळट होतो जी भांडणं करत होतो आणि घटस्फोट घेतला, पण माझा माझी आत्ताच्या आयुष्यातील लाईफपेक्षा किंवा आत्ताच्या आयुष्यापेक्षा ते जे सहा वर्ष होते खूप छान होते माझ्यासाठी, असं म्हणून धीरज हा शांत बसतो. त्यावेळेस निशाला खूप रडायला येतं. तिचं दुःख डोळ्यातून पडणाऱ्या अश्रूमध्ये व्यक्त होतं. ती पण म्हणते, तू म्हणतोय ते बरोबर आहे.
माझं पण आयुष्य खूप खराब चाललेलं आहे. ज्यावेळेस मी तुझ्यासोबत राहत होते त्यावेळेस खूप छान होते, मला हवं ते सर्व मिळत होतं, माझी तब्येत देखील खूप छान होती. पण आता त्यावेळेस वाद झाल्यानंतर आपण घटस्फोट घेतला, तो आपला खूप चुकीचा निर्णय होता. पण आत्ता जर मी दुसरं लग्न केलेलं आहे ते फक्त ॲडजस्टमेंट आहे आणि समाजाच्या समोर पहिला घटस्फोट झाला आहे तर दुसरा होऊ नये म्हणून एकत्र राहत आहे. माझे पती दारू पित आहेत आणि मला हानमार देखील करतात आणि खूप त्रास देतात, असे म्हणून निशा धीरजपाशी व्यक्त झाली आणि रडली. धीरजलाही खूप वाईट वाटले. निशाने शेवटी एकदा धीरजकडे पाहिले आणि त्याला म्हणाली, मी जाते आता. धीरजनेही डोळे भरून तिच्याकडे पाहिले आणि त्याच्या देखील डोळ्यात अश्रू आले. त्याने दुसरीकडे मान केली आणि शांत राहिला. निशाने पुन्हा एकदा धीरजला विचारले, धीरज मी चालली आहे. धीरज निशा जाईपर्यंत तिच्याकडे पाहत असतो. ही कहाणी सांगण्यापाठीमागचं एकच उद्देश म्हणजे आता सध्या कुटुंबामध्ये वाद विवाद चालू आहेत, मतभेद गैरसमज खूप चालू आहेत. पण एक सांगू का, ही कहाणी सांगण्यापाठीमागचं एकच तात्पर्य आहे. आत्ता सध्या जे एकत्र राहतात कुटुंबामध्ये, सर्वांच्या कुटुंबामध्ये वाद विवाद होत असतात, पण प्रत्येकाने ते वादविवाद टोकाला न नेता एक छान संसार करावा. तुम्ही पाहताय की आपलं जे लग्न होतं ते एक वरती बांधलेली देवाने गाठी असतात आणि ज्यावेळेस त्या गाठी घटस्फोट झाल्यानंतर विभक्त होतात आणि ज्यावेळेस आपण दुसरं लग्न करतो ते एक ॲडजस्टमेंट असते. त्यामुळं ठीक आहे, काही लग्न सक्सेस पण होतात, सेकंड मॅरेज सक्सेस पण होतात, पण काही मॅरेज सक्सेस नाहीत होत. पण मला असं वाटतं जे आयुष्यामध्ये आपण पहिलं प्रेम ज्याच्यासोबत केलेलं असतं किंवा ज्याच्यासोबत घालवलेलं असतं त्याच्यासोबतच ॲडजस्टमेंट करून वाद जरी झाले तरी एकमेकांचे वाद टोकाला न देता तिथले तिथे सोडून देणे आणि हसून खेळून संसार करणे हे खूप चांगला मार्ग आहे. जेणेकरून पुढे जाऊन निशा आणि धीरजला जो पश्चाताप झालेला आहे तो पश्चाताप होऊ नये. बस हे कहाणी किंवा ही स्टोरी सांगण्यापाठीमागचा एवढाच उद्देश होता. वेळेवरती योग्य डिसिजन घ्या, चुकीचा निर्णय घेऊ नका किंवा ह्याचे त्याचे ऐकून किंवा हा असं सांगत आहे ते तसं सांगत आहे, माझ्या घरचे तुझ्या घरचे असे जे काही गैरसमज आहेत ते गैरसमज सोडून द्या. आयुष्य एकदाच आहे, छान जगून घ्या, छान आयुष्य जगा आणि दुसऱ्याला पण असं वाटलं पाहिजे ना आपल्याकडं पण खरंच खूप छान आयुष्य जगतात. वाद कोणाच्यात होत नाहीत, वाद तर सगळ्यांमध्येच होतात, भांडणं तर सगळ्यातच होतात, पण ते भांडण चार भिंतीच्या आत तिथले तिथे पाच मिनिटात लगेच सोडून देणे आणि खूप छान हसून खेळून संसार करणे.
कारण आयुष्य हे पुन्हा नाही आहे. ही कहाणी, ही स्टोरी आपल्याला खूप काही सांगून जाते. आज वेळ गेल्यानंतर धीरजला आणि निशा निशाला पश् त्यामुळे वेळ जाण्याआधी स्वतःला सुधारा किंवा स्वतःच्या चुका समजून घ्या आणि त्या चुका पुन्हा होणार नाहीत याकडे लक्ष द्या आणि खूप छान संसार करा. Bye bye.